मुलांच्या स्पर्धा परीक्षेची तयारी करून घेण्यासाठी तसेच मुलांच्या सामान्य ज्ञानात भर पडण्यासाठी उपयुक्त व्हिडिओ.
चला तर मग सुरू करूया. आजचा पहिला प्रश्न, प्रो कबड्डी दोन हजार चोवीसचा विजेता संघ कोणता? पर्याय पहा. A Haryana Steelers, B Puneri Paltan, C Jaipur Panther, D Patna Pirates. उत्तर आहे बी पुणेरी पलटण. दुसरा प्रश्न, सत्त्याण्णव्या अखिल भारतीय नाट्य संमेलनाचे अध्यक्ष कोण होते? A Ravindra Shobhane, B Narendra Chapgaonkar, C Jayant Narlikar, D यापैकी नाही. उत्तर आहे सी जयंत नारळीकर. तिसरा प्रश्न, महाराष्ट्र पहिले अवयवदान जनजागृती उद्यान कुठे आहे? A Thane, B Ratnagiri, C Sindhudurg, D Pune. उत्तर आहे ए ठाणे. पुढचा प्रश्न, राष्ट्रीय जन्मदोष जागरूकता महिना दोन हजार चोवीस कुणी सुरू केला? ए आरोग्य आणि कुटुंब कल्याण मंत्रालय, बी नीती आयोग, सी शिक्षण मंत्रालय आणि डी यापैकी नाही. उत्तर आहे बी नीती आयोग. पुढचा प्रश्न, महाराष्ट्र आरोग्य विद्यापीठ कोठे आहे? पर्याय पहा. ए पुणे या ठिकाणी, बी मुंबई, सी नाशिक आणि डी नागपूर. उत्तर आहे सी नाशिक या ठिकाणी आहे. सांगा पाहू याचं उत्तर. आम्ही वीस लोक आहोत, प्रत्येक वेळी तुम्ही आमची डोके कापता, पण आम्ही पुन्हा वाढतो. सांगा पाहू आम्ही कोण आहोत? मग कमेंटमध्ये उत्तर द्यायचं आहे. चॅनलला सबस्क्राईब करा. आपल्या विद्यार्थ्यांना आणि मित्रांना पोलीस भरतीसाठी, स्पर्धा परीक्षेसाठी हे व्हिडिओ नक्की त्यांना शेअर करा, सबस्क्राईब करून ठेवा. धन्यवाद.